Shirdi नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारांचा प्रभागात भेटीगाठी आणि प्रचाराच्या फेऱ्यांना वेग आल्याचं दिसून येतं. साईनगरीचं आगमन महाद्वार म्हणून ओळखले जाणाऱ्या लक्ष्मीनगरपासून महायुतीचा प्रचार शुभारंभ झाला. प्रभाग क्रमांक 1 मध्ये महायुतीने सामान्य जनतेचा आवाज मैदानात उतरवल्याचं चित्र पाहायला मिळतं. शिर्डीचे माजी उपनगराध्यक्ष म्हणून जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडलेले निलेश मुकंदराव कोते हे राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्ह घेऊन सर्वसाधारण जागेवर पुन्हा रिंगणात उतरले, तर त्यांच्यासोबत अनुसूचित जाती महिला आरक्षणाच्या जागेवर सुनीता Mangesh Tribhuvan या कमळ चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. काल शुक्रवारी दुपारी 3 वाजता उमेदवारी माघार प्रक्रियेची मुदत संपल्यानंतर शिर्डीतील नगराध्यक्ष पदासह 23 नगरसेवक पदांच्या निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि Sujay Vikhe Patil यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारांनी प्रचाराचा धुरळा सुरू केला. आज सकाळी लक्ष्मीनगर येथील जागृत देवस्थान लक्ष्मी आई मंदिरात आरती करून प्रचाराचा नारळ वाढवण्यात आला. यावेळी मतदारांच्या भेटीदरम्यान Nilesh Kote आणि सुनीता त्रिभुवन यांना मिळालेला भावनिक आणि उत्स्फूर्त प्रतिसाद विशेष उल्लेखनीय असल्याचं दिसून आलं. स्थानिक नागरिकांच्या प्रेमाने उमेदवारही भारावून गेल्याचं दृश्य पाहायला मिळालं. जनतेचा विश्वास आणि साथ हीच आमच्या विजयाची खरी पावती असल्याचं मत Nilesh Kote यांनी यावेळी स्पष्ट केलं.
शिर्डी नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झाली आहे. आज त्या अनुषंगानं आम्ही लक्ष्मीनगरला लक्ष्मी आईच्या चरणी वंदन करून तिच्या चरणी आज नारळ वाहण्याचा कार्यक्रम आज आमच्या सर्व लक्ष्मीनगर वासियांच्या तर्फे झालेला आहे. आणि आनंद याच गोष्टीचा आहे की ही निवडणूक नाही तर जनतेने हातात घेतलेली एक स्पर्धा आहे असं मला वाटतं. कारण या निवडणुकीचं एक वेगळं चित्र असं पाहायला मिळतं आहे खऱ्या अर्थानं की लक्ष्मीनगरच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे की आपले मतदान आपण आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे, कारण त्यांनी त्यांच्या मनावर एक खऱ्या गोष्टीने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं आज कोणत्याही भूलथापांना बळी पडता किंवा कोणत्याही अफवांना बळी न करता, कारण लक्ष्मीनगरच्या वासियांना सगळ्यांना माहिती आहे की कायम हे अफवेचं पीक या ठिकाणी पेरलं जातं. कारण जशी निवडणूक आली तर लक्ष्मीनगर उठणार आणि लक्ष्मीनगर बसणार या प्रकारच्या वल्गना या ठिकाणी केल्या जातात. लक्ष्मीनगर आमच्यामुळंच आहे अशा प्रकारची देखील वल्गना केली जाते. खरं तर नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, विखे परिवाराचं पूर्ण प्रेम खरं तर या लक्ष्मीनगर जनतेवर आहे आणि लक्ष्मीनगरची वसाहत कायम त्यांच्या प्रेमामुळे आज या ठिकाणी स्थित आहे, स्थिरावर आहे आणि कायमस्वरूपी याच ठिकाणी राहील. कारण खऱ्या अर्थानं सद्गुरू साईबाबांची कृपादृष्टी आहे, त्याचबरोबर लक्ष्मी आईची देखील कृपादृष्टी या लक्ष्मी वसाहतीवर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबका मालिक एक जो सद्गुरू साईबाबांनी संदेश या जगाला या शिर्डीतून दिला, त्याचं तंतोतंत पालन या लक्ष्मीनगर वसाहतीतून होतं. ते खूप अभिमानाची गोष्ट आहे. परंतु आता खऱ्या अर्थानं जाती जातीचं राजकारण होतं आहे. जातीपातीमध्ये बुद्धिभेद करून युवकांची माती भडकून चुकीच्या पद्धतीने युवकांना समजून सांगितलं जातं आहे.
त्याच्यामुळं परंतु लक्ष्मीनगरची जनता सुज्ञ आहे. आज तुम्ही लक्ष्मीनगर जनतेला बाहेर किती नावं ठेवा, परंतु लक्ष्मीनगरची जनता ही माझ्या पाठीशी कायम खंबीरपणे उभी राहील, कारण या प्रत्येक कुटुंबाशी आज मी या ठिकाणी जडलो गेलेलो आहे आणि मी खूप भाग्यवान समजतो स्वतःला की या ठिकाणी प्रत्येक कुटुंबातील सदस्य मला त्यांच्याच कुटुंबातील सदस्य समजतो. ही खऱ्या अर्थानं माझ्या अर्थाने खूप माझ्यासाठी खूप मोठी पर्वणी आहे आणि खऱ्या अर्थानं ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक विकासाच्या दृष्टीने राहणार आहे. ज्या ठिकाणी आमच्या बरेच बेरोजगार युवक या ठिकाणी आहेत त्यांच्या देखील रोजगार निर्मितीच्या दृष्टीने ही निवडणूक महत्त्वाची राहणार आहे. औद्योगिकीकरण होतं आहे, या ठिकाणी मोठमोठे प्रकारचे प्रोजेक्ट सुजयदादांच्या माध्यमातून येत आहेत. त्याच्यामुळं नामदार साहेब आणि सुजयदादांचे हात जर आपल्याला खंबीर करायचे असतील तर महायुतीच्या आमच्या दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी म्हणजे मायबाप जनतेनं या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत असं आव्हान या ठिकाणी आपल्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांक 1च्या माता भगिनींना बंधूंना करतो.
प्रश्न फक्त आता वैयक्तिक लोक मुलांचा रोजगाराचा जो जटिल प्रश्न आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी आता नामदार साहेबांच्या माध्यमातून विविध प्रोजेक्ट्स या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामध्ये सर्वाधिक लक्ष्मीनगरचे मुलांचा भरणा कसा होईल याच्यावरती डॉक्टर निलेशदादा कोते पाटील तसेच आमच्या परिवाराचा माझा प्रयत्न राहील आणि बेरोजगारी संपून आणि गृह उद्योग, महिला उद्योग कसा आपल्याला उभारीस नेता येईल, पुढे नेता येईल यासाठी आमचा प्रयत्न असेल.
राष्ट्रवादीचे निलेश कोते यांचं घड्याळ आणि सुनीता त्रिभुवन यांचं कमळ चिन्ह अशा दुहेरी प्रचाराची गेल्या 2 दिवसात जोरदार सुरुवात झाली असून लक्ष्मीनगर परिसरातील नागरिकांनी दिलेला सहभाग आणि प्रतिसाद उत्साहवर्धक ठरतोय. दोनही उमेदवारांची जनसामान्यांशी घट्ट नाळ जुळलेली असल्याचा प्रत्यय प्रत्येक भेटीत जाणवतोय. 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून मतदार राजा कोणाचा कौल देतो हे 3 डिसेंबरला स्पष्ट होणार आहे. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.